ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आमची चिल्लर पार्टी हा एक पिल्लूसोबत खेळत आहे. तर लय छान पिल्लू आहे, बकरीचा पिल्लू आहे. पाहूया कसं उड्या मारतोय. चढे. तर इथं चिल्लर पार्टी सगळी खेळत आहे आणि त्याच्यासोबत हे बकरीचं पिल्लू आहे, हे पण त्यांच्यासोबत खेळायला आलेलं आहे.
आय बुकडे केक खाल्ला. चला चला चला, गो गो गो.
चिल्लर पार्टीचा बाजार भरलेला आहे.
चला बुकडे केक होता ना, चला चला चला.
अरे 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 अरे, असं काय करता रे? काय करता रे तुम्ही? काय दादू काय करतोय रे? ए दादू, हा पिल्लू पिल्लू पाय, पिल्लू कसं नाचू रे पाय. जा रे, जा रे, जा रे, चारा खायला जा, जा दीदीकडे जा रे. बाय बाय, जा गेला बाई. हर्षला दीदी सोबत आला खेळायला तो. या दीदी मग बाई आला आला पिल्लू. आ पिल्लू जा, पिल्लू पण लय खेळतो त्याच्यासोबत, लहान पोरांसोबत खेळत आहे पिल्लू.
घ्या घ्या घ्या, पीठ घेऊन घ्या, पीठ घेऊन घ्या, पीठ घेऊन घ्या.
ये रे
तुला काय देतो?
पिल्लू. तर हा पिल्लू हा हे पिल्लू लय छान पिल्लू आहे. कसं उड्या मारत आहे पाहू त्या, पाहू किती छान आहे.
दरवाज
ब्लॅक कलर एकदम भारी. बघता चला पिल्लू पिल्लू.
दे रे येणारी तू चिकून देव.
तर पाहू लहानचा बकरीचा पिल्लू किती वेळेस छान खेळत आहे पोरांच्या जवळ.
मग
पिल्लू
काय देऊ?
हु पिल्लू पाहिजे होता कसं पावलेला पिल्लू. पिल्लू कसं पप्पा पावला पिल्लू, पिल्लांकडे कसं खेळायला चला पिल्लू. अ पिल्लू पाहू आला कसं उड्या मारतोय पिल्लू. हे एक चिल्लर पार्टीचा बाजार भरलेला आहे. हे आमची चिल्लर पार्टी आहे.
करू मग तुला बोलाय बना.
चिल्लर पार्टी काय करताय तुम्ही रे? ओ चिल्लर पार्टी काय करताय?
आम्ही काही नाही करतोय.
बाजार भरलाय का तुमचा?
नाही.
काय करताय? भांडे भांडे खेळताय का? कोण कोण खेळताय तुम्ही? दादू आणि कोण विद्या या कोण आहे? आज सोनू काय करतोय? सोनू काय करतोय बेटा? हां, पपलेट पपलेट बनवते सोनू पपलेट. आणि यार दीदी काय भांडे म्हणून काय करते? हां, पोळ्या बनवते का?
नाही.
हां
डबडी.
ना पिल्लू पाहिजे तो तुझ्यासोबत आला खेळायला पाहिजे. <laughs> पिल्लू तुमच्यासोबत आला खेळायला. आला आला पिल्लू आला रे भाऊ, पिल्लू आला रे. <laughs> पिल्लू पण आला तुमच्यासोबत खेळायला रे. बकरीचा पिल्लू पण आला खेळायला. त्याला पण खेळा रे तिथं दादू, त्याला पण खेळा.
आम्ही काय दादू ना रे आम्हाला.
पिल्लू ये रे पिल्लू, ये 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 रे पिल्लू पिल्लू. तर पिल्लू येतोय तुमच्याकडे खेळायला. पिल्लू ये रे.
तर मित्रांनो, बघा पिल्लू किती छान खेळत आहे पोरांमध्ये, येतोय इकडे, जातोय खेळायला पेर परत. पाहूया किती उड्या मारताय मित्रांनो. अशा पद्धतीने आमचं पिल्लांसोबत लय छान खेळता रोज हा बकरीचा पिल्लू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय करा रे, बाय करा, बाय करा रे, बाय करा ना रे, बाय कर रे, बाय कर. Okay, bye. हां, बाय कर, बाय कर चंडू, बाय कर. पिल्लूला बाय कर. पिल्लू बाय बाय. आमच्यासोबत खेळायला ये म्हणा आज आणखी सांग. आला आला पिल्लू, पिल्लू. हां, बाय. पिल्लांसोबत आलेला आहे बकरीचा पिल्लू खेळायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.
तुझं पोट खाऊन.